समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास व त्यांचे उपप्रकार.
समासाचा तिसरा प्रकार आहे द्वंद्व समास. कोणता? द्वंद्व. द्वंद्व म्हणजे काय? हेही आणि तेही दोन्ही पद महत्वाची आहेत आणि म्हणून दोन्ही पद महत्वाची म्हणून प्लस प्लस केलं. ओके. अव्ययीभावामध्ये फक्त पहिलं पद महत्वाचं असतं, तत्पुरुष मध्ये दुसरं पद महत्वाचं असतं आणि याच्यामध्ये दोन्ही पद महत्वाची असतात. दोन्ही पद बघा, याच्यामध्ये तीन प्रकार आहेत द्वंद्व समासाचे: इतरेतर द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व आणि समाहार द्वंद्व. इतरेतर मध्ये आणि आणि व हे शब्द येतात, वैकल्पिक मध्ये हे किंवा ते, वा किंवा अथवा हे शब्द येतात आणि समाहार द्वंद्व वगैरे वगैरे हे शब्द येतात. म्हणजे काय, याचं उदाहरण आपण आई वडील घेऊ. इतरेतर आई आई आणि वडील दोन्ही महत्वाचे आहेत, म्हणजे आई आणि वडील असं म्हणू आपण, याला इतरेतर द्वंद्व म्हणायचं. बहीण भाऊ, बहीण आणि भाऊ, कृष्ण अर्जुन, कृष्ण आणि अर्जुन, पती पत्नी, पती आणि पत्नी, नवरा बायको, नवरा आणि बायको, स्त्री पुरुष, स्त्री आणि पुरुष, अहि नकुल, अहि आणि नकुल, ने आने आणि अन्ने, विटी दांडू, 1 20, 1 आणि 20, दक्षिण होतं दक्षिण आणि उत्तर, पशु आणि पक्षी, ताट आणि वाटी, नाक आणि डोळे, डोंगर आणि दर्या, हरी आणि हर, भीम आणि अर्जुन, सासू आणि सासरे, कांदे आणि बटाटे, सहान आणि खोड, शिव आणि पार्वती, बॅट आणि बॉल, जा आणि ये, हे शब्द त्याच्यामध्ये येतील. आणि आणि आलं तर मग काय म्हणायचं? इतर इतर द्वंद्व. वा किंवा अथवा आलं म्हणजे काय? काय झालं रे तू आज काय आहे? आज पास नापास आहे, म्हणजे पास किंवा नापास. काहीतरी सांग, काहीतरी खरं खोटं सांग, म्हणजे काय? खरं किंवा खोटं, खरे किंवा खोटे. 3 4 आहे, 3 4 हे आण म्हणजे 3 किंवा 4 आण. धर्माधर्म, धर्म किंवा अधर्म, भेदाभेद, भेद किंवा अभेद, न्यायान्याय, सत्यासत्य, मागे पुढे, मागे किंवा पुढे, पाप पुण्य, पाप किंवा पुण्य, सुख दुःख, 8 10 आहे, 8 10 ही आण रे वस्तू आण म्हणजे काय? 8 किंवा 10, शे 500, शे 500 रुपये उसने देणार म्हणजे काय? शे किंवा 500, भले बुरे, भले किंवा बुरे, विधी किंवा निषेध, मागे किंवा पुढे, वा किंवा अथवा. याच्यात अथवा सुद्धा येईल बघा, खरे अथवा खोटे, खरे किंवा खोटे, खरे वा खोटे असं सुद्धा येईल. ओके. आणि वगैरे म्हणजे काय? त्याच्यासारखे इतर पदार्थ म्हणजे काय? काय मीठ भाकरी खाल्ली म्हणजे काय? मीठ भाकरी वगैरे वगैरे खाल्लं. चहा पाणी केलं म्हणजे काय? चहा पाणी वगैरे वगैरे. पाला पाचोळा म्हणजे पाला पाचोळा वगैरे वगैरे. अंथरून पांघरून वगैरे वगैरे. बरे बरे वाईट वगैरे वगैरे. बरे किंवा वाईट याच्यामध्ये येईल, बरे किंवा वाईट याच्यामध्ये येतो. ओके. नदी नाले वगैरे वगैरे, वेणी फणी वगैरे वगैरे, दाना गोटा वगैरे वगैरे, शलापा गोटे, सोयरेदारे, सगळे सोयरे, शेतीवाडी वगैरे, पानपत्राळ वगैरे, हळदी कुंकू केलं म्हणजे हळदी कुंकू वगैरे वगैरे. तर वगैरे वगैरे आलं तर समाहार द्वंद्व, किंवा वा अथवा आलं वैकल्पिक द्वंद्व, आणि आणि वा आलं तर इतर इतर द्वंद्व. पण तिन्ही समास कोणते आहेत? द्वंद्व समासाचा प्रकार आहे. आता पाहूया आपण चौथा प्रकार, ज्याच्यामध्ये दोन्ही पद महत्वाची नसून तिसरंच पद महत्वाचं असतं, त्याला म्हणायचं बहुव्रीही समास.
बहुव्रीही समास. आता बहुव्रीही समासामध्ये बघा, बहु म्हणजे पुष्कळ आणि व्रीही म्हणजे धान्य संपन्न गृहस्थ. व्रीही म्हणजे काय?
धान्य.
धान्य संपन्न गृहस्थ, म्हणजे पुष्कळ धान्य संपन्न गृहस्थ म्हणजे शेतकरी या अर्थाने असं आलेलं आहे. म्हणजे याच्यात दोन्ही पद महत्वाची नसून तिसरंच पद महत्वाचं असतं असं याच्यात वर्णन केलेलं असतं. बघा, अव्ययीभाव समास हा क्रियाविशेषण म्हणून काम करतो. तत्पुरुष किंवा द्वंद्व समास हे नाम किंवा विशेषण म्हणून काम करतो. बहुव्रीही समास फक्त विशेषण म्हणूनच काम करतो. बहुव्रीही समास फक्त विशेषण म्हणूनच काम करतो.
विशेषण म्हणून.
याच्यामध्ये जसं तत्पुरुष समासाचे आपण प्रकार पाहिले, समानाधिकरण, व्याधिकरण, तसं याच्या सुद्धा बहुव्रीहीचे सुद्धा समानाधिकरण आणि व्याधिकरण प्रकार आहेत. समानाधिकरण म्हणजे दोन्ही पद एकाच विभक्तीत असले तर त्याला समानाधिकरण म्हणायचं, आणि दोन्ही पद वेगवेगळ्या विभक्तीत असले तर त्याला व्याधिकरण म्हणायचं. म्हणजे काय माहितीये का, आता भक्त प्रिय, भक्त आहे प्रिय जास असा तो, असा तो म्हणजे तो तिसरा झाला. लक्ष्मी आहे कांता ज्याची असा तो. मग आता बघा, भक्त आणि प्रिय याला काही जोडलेले का? भक्ताला काही विभक्ती प्रत्यय जोडलाय का?
नाही.
प्रियला काही जोडलाय का? नाही, दोघांना प्रत्यय जोडलेले नाही. मग काय झालं, हे भक्तप्रिय हे काय झालं समानाधिकरण मध्ये, म्हणजे दोन्ही पद एकाच विभक्तीत म्हणजे प्रथमा विभक्तीत असतात त्याची. लक्ष्मी आहे कांता ज्याची तो. आता लक्ष्मी आणि कांत या दोघांना काही प्रत्यय जोडलाय का?
नाही.
नाही, काहीच जोडला नाही. हे बाकीचं नाही बरं का, जास्त ज्याची वगैरे ते नाही. या दोन्ही पदांना काही जोडलंय का? नाही. या दोन्ही पदांना काही जोडलेलं नसेल तर त्याला काय म्हणायचं? समानाधिकरण.
सामान अधिकार.
आणि तत्व तत्पुरुष मध्ये जो प्रकार होता ना त्याला आपण कर्मधारय म्हणायचं.
हो.
तत्पुरुष समासामध्ये जर असा प्रकार आला तर तो कर्मधारयमध्ये गेला होता आणि बाकीचे विभक्तीमध्ये आले होते. मग हे जे आहे ते समानाधिकरण, याला काही तत्पुरुष तसा प्रकार नाहीये. मग आता वक्रतुंड, वक्र आहे तुंड ज्याचे तो, निळा आहे कंठ ज्याचे तो, जिंकले आहेत इंद्रिय ज्याने तो, लंब आहे ज्याचे उदर असा तो. लंब आणि उदर दोघांना काही प्रत्यय नाही. पण इथं बघा व्याधिकरण मध्ये सुधाकर. आता व्याधिकरण म्हणजे हे सगळे विभक्तीचे द्वितीयाचे हे सगळे प्रकार या व्याधिकरण मध्ये येतील. व्याधिकरण बघा, सुधाकर, सुधा आहे करात ज्याचा. आता सुधा आणि कर, सुधाला काही प्रत्यय नाही. करात त प्रत्यय आला का नाही याला? करला त प्रत्यय आला का नाही? म्हणजे इथं सप्तमी आली. काय आली? सप्तमी आली. म्हणजे एक प्रथम अविभक्तीत आणि एक सप्तम अविभक्तीत, दोन्ही पद वेगवेगळ्या विभक्तीत असले तर त्याला काय म्हणायचं?
व्याधिकरण.
व्याधिकरण म्हणायचं. व्याधिकरणाचे प्रकार आपण पाहणार आहोत, पण समानाधिकरणाचे प्रकार मी तुम्हाला शिकवले. तर मग आता बहुव्रीहीचे प्रकार कोणकोणते? विभक्ती बहुव्रीही, सहबहुव्रीही, प्रादिबहुव्रीही वगैरे ते प्रकार जे आहेत तर ते प्रकार आपण पाहणार आहोत. तर पहिला प्रकार पाहू, विभक्ती बहुव्रीही म्हणजेच व्याधिकरणाचा प्रकार. बघा विभक्ती बहुव्रीहीमध्ये द्वितीय आहे. आता द्वितीयाचे सला ते सला नाते आहे, तृतीयाचे नेशे, चतुर्थीचे सला ते सला नाते, पंचमीचे ऊन ऊन, षष्टीचे चाचीचे, सप्तमीचे तय्या हे प्रत्यय. हे प्रत्यय यायला पाहिजे बघा. प्राप्त धन, प्राप्त आहे धन जास तो, जास असा तो, आहे का नाही?
असा तो आला का मग तिसरी तिसरी व्यक्ती आली, मग त्याला काय म्हणायचं? विभक्ती बहुव्रीही. काय म्हणायचं?
विभक्ती.
विभक्ती. मग विभक्ती बहुव्रीहीचा कोणता प्रकार आहे असं विचारलं तर मग द्वितीय विभक्ती बहुव्रीही. ओके. प्राप्तोदक, प्राप्त आहे उदक ज्यास असा तो. लब्ध आहे, लाभली आहे दृष्टी असा जास्त. लब्ध प्रतिष्ठा, लाभली आहे प्रतिष्ठा असा असा तो. प्राप्त आहे फल असा तो. आहे सुख ज्यात असा तो, आहे का नाही? लाभले आहे सुख असा तो. किती आले? असा तो, असा तो, ज्यास असा तो, आहे का नाही? स आलं, सला ते सला ना ते आलं, द्वितीय आलं. आता ने जितेंद्रिय, जिंकली आहेत इंद्रिय जाने तो. ने आलं बघा याच्यामध्ये, ने ने ईशी आलं. के कृतकार्य केले आहे कृत कार्य असं जाणे तो. दत्त दत्तधन दत्तश्रेय हे त्याच्यामध्ये आले. चतुर्थीमध्ये काय? चला ते सला नाते आले. म्हणजे याच्यामध्ये जाला तो बघा, ला आलं बघा. गजाचे आहे आनंद जाला तो. चार कोण आहे जाला तो. जाला तो असं म्हण, चार कोण असलेला म्हटलं किंवा चार कोणांचा समुदाय म्हटलं तर ते काय येईल?
साचीचे.
ते द्विगु समास येईल.
द्विगु समास.
चार कोण आहेत असा असा तो, आहे की नाही?
द्विगु.
मग ते वेगळं येईल. तो मग इथं असा तो म्हटलं का चतुर्थी तो बहुव्रीही. तुमची विग्रह जसा केला तसा काय बदले? तुमचा समास बदले. आपण त्याची उदाहरणं देखील पाहणार आहोत. षडानन, सहा आनन आहेत असा जो. चतुरानन, चार आनन आहेत असा जो. एकाक्ष, एक आहे अक्ष ज्याला तो. त्र्यंबक, अष्टभुजा, चतुर्भुजा, सहस्रबाहू. पंचमी निर्धन, इथं पासून ऊन ऊनचे प्रत्यय आले बघा. निघून गेले आहे धन ज्यापासून तो, निर्धन. गत वैभव, गेले आहे वैभव ज्यापासून तो. गलित पर्ण, गळून गेले आहेत पर्ण ज्यापासून तो. ओके, पासून ऊन ऊन आलं. लंबोदर म्हणजे चाचीचे, लंब आहे उदर ज्याचे तो, चे आलं बघा चाचीचे. वक्र आहे तुंड ज्याचे तो, वक्रतुंड. शूर्पणखा, सुपासारखे कान आहे ज्याचे तो, ज्याची तो, आहे की नाही? सुधाकर, सुधा आहे करात ज्याची तो, ची आलं. मान हेच धन आहे ज्याचे तो. भाळ भाळी भाळी चंद्र आहे असा ज्याचा तो. चंद्र आहे शेखरात ज्याचा असा तो. मूषक आहे वाहन ज्याचे तो. गरुड आहे ध्वज ज्याचा तो. चक्र आहे पाणीत ज्याच्या तो. ओके, ही आली. सप्तमी मध्ये तई आलं. भीमादी, भीम आहे आधी जात, तो आलं बघा. कृपा आहे आधी जात ते, कृपादी. नाही अक जात असे ते. अक म्हणजे दुःख, त्याला नाक म्हणायचं. नाही अक जात असे ते, काय म्हणायचं? दुःख. अक म्हणजे दुःख, नाही दुःख जात असे ते. पूर्ण जल, पूर्ण आहे जल आहे जलात असे ते. इंद्र आहे आधी जात असे ते, म्हणजे काय? हे काय रे, तई आलं काय काय सप्तमी म्हणायचं. आता पाहूया आपण नन बहुव्रीही. काय म्हणायचं? नन बहुव्रीही. आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत नन बहुव्रीही. नन बहुव्रीही म्हणजे काय? याच्यामध्ये अ, अन, न, नी हे शब्द असतात. म्हणजे सुरुवातीचं पहिलं पद हे नकारार्थी असतं. ओके. अनंत, नाही अंत ज्याला असा तो, आहे का नाही? ज्याला तो म्हणजे तो कोण आलं? तो तिसरीच व्यक्ती आली, म्हणजे कोण? परमेश्वर. कोण आलं? परमेश्वर. ओके. नीरस, नाही रस जात ते, म्हणजे ते कोण आलं? काव्य. म्हणजे तिसराच काहीतरी घटक हे आलं. अव्यय, नाही व्यय जात ते.
व्यय म्हणजे बदल आहे का नाही? सव्यय अव्यय म्हणतो का, अविकारी जाती क्रियाविशेषण वगैरे ते आलं. अनेक नाही एक असे ते. नपुसक नाही पुल्लिंग स्त्रीलिंग असा तो, पुल्लिंग बी नाही स्त्रीलिंग बी नाही. नाही आदी ज्याला तो अनादी, नाही धन ज्याला तो, नाही शब्द ज्याला तो, नाही रोग ज्याला तो, नाही असूया ज्याला तो, नाही थांग ज्याला तो, नाही अपार ज्याला तो, नाही क्षय ज्याला तो, नाही व्यसन ज्याला तो, नाही बुद्धी ज्याला तो, नाही कलंक ज्याला तो, नाही संशय ज्याला तो. म्हणजे हे अ अन न नि हे शब्द जे आहेत हे नन बहुव्रीहीचे काम करतायत. ओके, ज्याला तो असा शब्द यायला पाहिजे. पण तुम्ही जर अनंत म्हटला, अंत नसलेला असं म्हटलं तर मग तो नय तत्पुरुष नन तत्पुरुष मध्ये तो जाईल, लक्षात ठेवा. आता पाहूया आपण सह बहुव्रीही. बघा बहुव्रीहीचा तिसरा प्रकार आहे सह बहुव्रीही. सह म्हणजे काय? सोबत. स किंवा सह हे शब्द यायला पाहिजे. विग्रह करताना स किंवा सह शब्द यायला पाहिजे. असा तो असं यायला, अशी फोड व्हायला पाहिजे. सादर, आदरा सहित आहे असा तो म्हणजे कोण? नमस्कार. सप्रेम, प्रेमासहित आहे असा जो. सविनय, विनयासहित आहे असा जो. कुटुंबासहित आहे असा जो म्हणजे गृहस्थ. परिवारासहित आहे असा जो. अश्रू सहित आहे असा जो. सांब आंबे सहित आहे असा जो. सफल फला सहित आहे असा जो. जीवासहित आहे असा जो. शक्ती सहित, शस्त्रासहित, तेजासहित, अर्थासहित, आशासहित, आभारासहित, आनंदासहित, हर्षासहित, चैलसहित, प्रियेश सहित, धनासहित, चेतनासहित, धवासहित. सधवा म्हणजे काय? सधवा आणि विधवा वेगवेगळे शब्द आहेत, विरुद्धार्थी शब्द आहेत, लक्षात ठेवा. ओके, धवासहित आहे असा जो, व्याजासहित असा जो, वर्णासहित आहे असा जो, अवयवा सहित आहे असा जो. म्हणजे हे जे शब्द आहेत हे शब्द स किंवा सह हे शब्द जोडून येतात, हे उपसर्ग जोडून येतात, म्हणून याला काय म्हणायचं? सह बहुव्रीही. आता पाहूया आपण शेवटचा प्रकार प्रादी बहुव्रीही. हा जो प्रकार आहे प्रादी बहुव्रीही म्हणजे प्र आहे, प्र आदी उपसर्ग असलेले, प्र आदी उपसर्ग असलेले म्हणजे प्रादी, म्हणजे प्र परा दु सु अ वि. जसं स बहुव्रीही मध्ये काय स पाहिजे नाहीतर सह पाहिजे, पण याच्यामध्ये काय पाहिजे? सु राहिलं तर चालेल, अ किंवा we. Okay, म्हणजे सुमंगल पवित्र आहे असे जे, दुर्गुणी गुणांपासून दूर असलेला, प्रबळ अधिक बलवान असा तो, सुकेशनी चांगले केस आहेत अशी स्त्री, निर्गुण निगुण आहे गेली आहे घृणा जातून तो, विख्यात विशेष ख्याती असलेला असा तो, विधवा विगत आहे नवरा जिचा तो. सधवा म्हणजे काय आहे?
सदा
नवरा जिचा असा तो आहे की नाही, मग ती काय सधवा आली. सधवा आहे सबहुव्रीही मध्ये आणि विधवा हे कशामध्ये येईल? प्रादिबहुव्रीही मध्ये येईल. आता बघा एकच लक्षात ठेवा, तुम्हाला एकाच शब्दाचे वेगवेगळे समास म्हणजे जशी तुम्ही विग्रह केला तसा तुमचा समास बदलतो. म्हणजे कसं, आता तुम्हाला काही शब्द सांगतो बघा. निर्धन, निर्धन म्हणजे काय? धन नसलेला असं म्हणतो तो, तर नन तत्पुरुष आला. आणि गेले आहे धन ज्यापासून असा तो, असा तो म्हणजे तो भिकारी, मग तो काय आला? नन बहुव्रीही आला. असत्य, सत्य नसलेला म्हटलं तर ते काय आलं? नन तत्पुरुष आलं. आणि नाही सत्य असे जाते भाषण म्हणजे काय आलं? असत्य आलं. नाक, अक नसलेला म्हणजे दुःख नसलेला, तर नन तत्पुरुष आलं. आणि नाही अक जात असे ते, मग ते काय आलं? स्वर्ग, म्हणजे तो काय आलं? नाक आला. ओके. पितांबर, पिवळे अंबर असलेला, आणि पिवळे आहे अंबर ज्याचे असा तो, मग तो काय आला? विष्णू भगवान आला. मग त्यावेळेस तो काय आला? बहुव्रीही समास आला. म्हणजे लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला एकाच शब्दाचे, आता चोर भय, चोरांचे भय आलं तर षष्टी तत्पुरुष येईल, चोरांपासून भय ऊन ऊन आलं तर मग पंचमी तत्पुरुष. एकाच शब्दाचे वेगवेगळे काय होतात? समास चेंज होतात. गावदेवी, गावची देवी म्हटलं तर षष्टी तत्पुरुष, आणि गावातील देवी म्हटलं तर येईल म्हणजे सप्तमी तत्पुरुष येईल. ओके. म्हणजे लक्षात ठेवायचं, तत्सम जेव्हा शब्द असतात तेव्हा ते एकमेकांना जोडतात. भिन्न भाषातील शब्द एकमेकांना जोडायचे टाळायचे. म्हणजे आता हेड इंग्लिशमध्ये आहे, शिक्षक मराठीमध्ये, हेड शिक्षक चालेल का?
नाही.
नाही चालणार. ओके. आता डाकगृह चालेल का? नाही चालणार. डाकघर चालेल. म्हणजे भिन्न भाषातील दोन शब्द, एक इंग्रजी भाषेतला एक मराठी भाषेतला, त्यांचा समास करण्याचं टाळावं, म्हणजे तेच दोन शब्द एकमेकांना जोडण्याचं टाळावं. ओके. आणि सामासिक शब्दाचं जे लिंग असतं हे त्याच्या दुसऱ्या शब्दावरून ठरतं. कोणत्या शब्दावरून ठरतं?
दुसरं
दुसऱ्या शब्दावरून. लिंग वचन हे दुसऱ्या शब्दावरून ठरतं, लक्षात ठेवा. भाऊ बहीण, भाऊ बहीण कोणता लिंग येईल याच्यामध्ये?
भाऊ आणि बहीण.
बहीण. नंतरचा शब्द कोणता आहे? बहीण, म्हणजे स्त्रीलिंगी शब्द आला. बहीण भाऊ म्हटलं तर काय आलं? पुल्लिंगी शब्द आला. कोणता शब्द आला? पुल्लिंगी शब्द आला. म्हणजे तुम्हाला याचे जे लिंग वचन आहेत हे भाऊ बहिणी, मग ते काय आलं? अनेक वचनी. भाऊ बहिणी हा एक वचनी शब्द आला. म्हणजे सामासिक शब्दाचं लिंग वचन हे त्याच्या दुसऱ्या शब्दावरून ठरतं. कळलं तुम्हाला? आणि अव्ययीभाव समास हा क्रियाविशेषणाचं काम करतो, बहुव्रीही समास हा विशेषणाचं काम करतो, तत्पुरुष किंवा द्वंद्व समास हा कोणतं काम करतो? नाम किंवा विशेषणाचं काम करतो. आता पुन्हा एकदा तुम्हाला समजून देतो. समास म्हणजे सम अधिक अस, म्हणजे जवळ करणे, दोन शब्दांना जवळ करणे. समास ही भाषेतील काटकसर आहे. समासाचे पहिलं पद प्रधान असेल तर अव्ययीभाव समास, दुसरं पद प्रधान असेल तर तत्पुरुष समास, दोन्ही पद प्रधान असतील तर द्वंद्व समास, आणि दोन्ही पद प्रधान असून तिसरंच पद प्रधान असेल तर बहुव्रीही समास.
तत्पुरुष समास. द्वंद्व समास. बहुव्रीही
अव्ययीभाव समासाचे संस्कृत उपसर्ग घटित, फारसी उपसर्ग घटित आणि शब्दांची द्विरुक्ती झालेले.
शब्दांची
तत्पुरुष समासाचे विभक्ती तत्पुरुष, अलुक तत्पुरुष, उपपद किंवा कृदंत तत्पुरुष, नन तत्पुरुष, कर्मधारय, द्विगु आणि मध्यम पदलोपी हे याचे प्रकार आहेत.
अलुक उपपद कर्मधारय द्विगु
आणि द्वंद्व समासाचे आणि वने आलं तर इतरेतर द्वंद्व, वा किंवा अथवा आलं तर वैकल्पिक द्वंद्व, वगैरे वगैरे आलं तर समाहार द्वंद्व.
इतर समाहार
आणि बहुव्रीही समासाचे आपले विभक्ती बहुव्रीही म्हणजे विभक्ती बहुव्रीही म्हणजे त्याचे समानाधिकरण व्यधिकरण हे प्रकार आहेत.
समानाधिक
एकाच विभक्तीत आले समानाधिकरण, वेगवेगळ्या विभक्तीत आले तर व्याधिकरण.
व्याधी
मग त्याच्यामध्ये विभक्ती बहुव्रीही आली, विभक्ती बहुव्रीही म्हणजे द्वितीया तृतीया चतुर्थी आलं. नन बहुव्रीही म्हणजे याच्यामध्ये नकार असतो, सहबहुव्रीही याच्या स किंवा सह शब्द असतात. आणि प्रादिबहुव्रीही म्हणजे प्र परा, दूर, सु, अप, we, नी हे शब्द त्याच्यामध्ये असतात. सामासिक शब्द म्हणजे जोड शब्द जो तयार होतात त्याला सामासिक शब्द म्हणतात. ही शब्दांची काटकसर आहे. आणि अव्ययीभाव समास क्रियाविशेषण म्हणून काम करतो आणि बहुव्रीही समास हा विशेषण म्हणून काम करतो आणि तत्पुरुष आणि द्वंद्व समास नाम किंवा विशेषण म्हणून काम करतात. भिन्न भाषेतील समास करण्याचं टाळावं आणि एका शब्दाचे दोन, जसा तुम्ही विग्रह केला तसा त्याची काय होऊ शकतं, त्याचा समास बदलू शकतो. आता स्पर्धा परीक्षेमध्ये काय काय उदाहरण विचारले ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अतिशय मेहनतीने अतिशय डिटेलमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ मी तुम्हाला तयार केलेला आहे. तर निश्चितच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर परीक्षेत याशिवाय शक्यतो काही जाणार नाही अशी मला आशा आहे. तर या व्हिडिओचा व्यवस्थित व्यवस्थित पुन्हा एक एक दोनदा पहा, पुन्हा ते सगळे शब्द लिहून घ्या आणि त्याची फोड करण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला परीक्षेत आलेली जी उदाहरणं आहे ही उदाहरणं याच्याशी तुम्ही ताळा करून पहा, म्हणजे बरेच प्रश्न याच्यातून असतील. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तर परीक्षेत आलेले उदाहरणं सगळे पाहणारच आहोत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ निश्चितच आवडला असेल तर त्या व्हिडिओला लगेच लाईक करा, चांगली कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. All the best.